Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
भारत सरकारचे केंद्रीय विधी व न्याय विभागाकडून ॲडव्होकेट समीर माशाळे यांची नोटरीपदी नियुक्ती. केंद्रीय विधी व न्याय विभाग, भारत सरकार यांच्या वतीने महाराष्ट्र राज्याकरिता नोटरी अधिकारी यांची नियुक्ती यादी 14 मार्च रोजी प्रसिद्धी झाली असून यामध्ये सोलापूर येथील ॲडव्होकेट समीर माशाळे यांची भारत सरकारच्या नोटरीपदी नियुक्ती करण्यात आली आहे. ॲडव्होकेट समीर माशाळे हे सोलापूर जिल्हा व सत्र न्यायालयात वकिली व्यवसाय करीत असून ते सामाजिक कार्यात देखील अग्रेसर आहेत. त्यांनी जिल्हा विधी सेवा प्राधिकरण सोलापूर येथे विधी सल्लागार म्हणून 7 वर्ष काम पाहिलेले आहे. तसेच Solapur Mahanagar Palika सोलापूर येथे ते सध्या विधी सल्लागार म्हणून कार्यरत आहेत. त्यांच्या नियुक्तीचे सोलापूर परिसरातून स्वागत करण्यात येत आहे. सदर निवडीबद्दल ॲडव्होकेट समीर माशाळे यांच्यावर अभिनंदनाचा व शुभेच्छाचा वर्षाव होत आहे.